आत्ता आम्ही करून एका कार्यक्रमावरून आम्ही त्यांना येत होतो या रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनेक विकास कामं चालू आहेत परंतु मागे ज्या विकासकाच्या माध्यमातलं काम चालू आहे तुम्ही बघत असाल की कशा पद्धतीने चिखल पूर्ण हा रस्ता या ठिकाणी चिखलमय झालेला आहे आम्ही सातत्याने याबाबत आवाज उठवतोय प्रशासनाला आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे शहर विकास विभागाला या ठिकाणी पत्र दिलेली आहेत खर तर पावसाळ्यामध्ये अशी विकासकामं ज्या ठिकाणी चालू आहेत त्यांना नॉम्स दिलेले आहेत की गाड्या बाहेर काढताना त्यांची चाकं पण त्या ठिकाणी दुसली गेली पाहिजे पण जर दुर्दैवाला गा की पूर्ण रस्ता शिखरमयी झालेला आहे मागे दोन तीन शाळा आहेत आता शाळा सुटताना त्या ठिकाणी गर्दी होती आणि बरेचसे पालक त्या ठिकाणी टू व्हीलर मारून आपल्या पालकांना न्यायला आलेले होते आणि अशा या शिखरावरती जर पाऊस पडला तर ती वाहनं घसरण्याची जास्त भीती त्या ठिकाणी आहे खरंतर अशा ठिकाणी घनकचरा विभाग असेल किंवा महानगरपालिकेचा शहर विकास विभाग असेल या ठिकाणी पाहणी केली पाहिजे आणि यांच्यावरती कारवाई घेतली पाहिजे आणि अशी मोठकामं ज्या ठिकाणी चालू आहेत किंवा मान्सून काळामध्ये तरी त्यांच्यावरती बंदी आणली पाहिजे की जेणेकरून याचा त्रास हा ठाणेकर नागरिकांना भोगावा लागणार नाही परंतु ही विकास कामं करणारे विकासक आहेत का आहेत ते राजकारणी आम्हाला भागीदार आहेत यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं असा आमचा आरोप आहे आणि याचा त्रास हा कुठेतरी ठाणेकर नागरिकांना भोगावं लागतं परंतु आमचा प्रशासनाला इशारा आहे की तुम्ही लवकरात लवकर बांधुदारी हा विषय घ्या आणि ज्या ज्या ठिकाणी विकास कामं चालली आहेत त्यांच्यावरती ठोस कारवाईची भूमिका घ्या की जेणेकरून याचा त्रास हा ठाणेकर नागरिकांना सोसावा लागणार आहे